तोतया डॉक्टरांच्या उपचारामुळे महिलेचा मृत्यू. देविदास दगडू सरडे, राहणार सरडेवाडी, तालुका इंदापूर यांच्या फिर्यादीवरून विजय राजेंद्र वलगे, राहणार मुंगशी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर आणि अनिरुद्ध उर्फ निखिल रामभाऊ निंबाळकर, राहणार बिटरगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या दोघांवर इंदापूर पोलीस ठाण्यात सतरा ऑगस्ट रोजी फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेतील आरोपी व तोतया डॉक्टर असल्याचा आरोप असलेल्या विजय राजेंद्र वलगे यांना बुधवारी दिनांक अठ्ठावीस रोजी अटक करण्यात आली आहे. इंदापूर न्यायालयाने त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. ही घटना सतरा जुलै दोन हजार तेवीस ते सव्वीस जुलै दोन हजार तेवीस या दरम्यान घडली. कांदलगाव येथील सात तर इतर एकूण ठिकाणाच्या वीस महिला व पुरुष विविध धार्मिक स्थळांच्या सहलीसाठी गेल्या होत्या. सहलीदरम्यान आठ जणांना वैद्यकीय उपचारांची गरज असतानाही आयोजकांनी याकडे दुर्लक्ष केले. घटनेत मृत्यू झालेल्या शोभा सरडे यांना उपचारांची नितांत आवश्यकता असतानाही त्यांना रुग्णालयात दाखल न करता आरोपी विजय राजेंद्र वलगे या तोतया डॉक्टराकरवी खाजगी औषधालयातील औषधांद्वारे मथुरा, उत्तर प्रदेश येथील विश्वसेवा वृंदावन आश्रमातच वैद्यकीय उपचार करण्यात आले. परिणामी आरोग्य खालावल्याने तथा आरोपींकडून अयोग्य उपचार तसेच योग्य उपचार वेळेत न मिळाल्याने सव्वीस जुलै दोन हजार तेवीस रोजी ग्वालियर, मध्य प्रदेश येथील जे ए एच या शासकीय रुग्णालयात त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही सर्व हकीकत फिर्यादीत नमूद असून या सहलीचा आयोजक तथा महिलेच्या मृत्यूस जबाबदार असल्याचा आरोप असलेला दुसरा आरोपी ह ब प अनिरुद्ध उर्फ निखिल रामभाऊ निंबाळकर महाराज अद्यापही फरार झालेले आहेत. दरम्यान इंदापूर पोलीस या प्रकरणातील सत्य आणि तथ्य तपासत आहेत.